एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की याच्यात बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेतला आणि त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून ह्याच्यात टाकून घेतला. आता कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तिखटाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सगळं परतून झालं की त्यात उकडून घेतलेले बटाटे टाकायचे आणि हे बटाटे ह्या पद्धतीने चांगले कुस्करून घ्यायचे. तर हे पहा, बटाटे इथे टाकून झालेले आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि 2-3 मिनिटं ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आता आपण बॅटर बनवून घेऊ. इथे एका भांड्यात एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात पाव चमचा हळद टाकून घेतली, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, असं अगदी चांगलं फेटून घ्यायचं. बॅटर फेटून झाल्यानंतर इथे मी काही ब्रेडचे स्लाइसेस घेतले आणि त्याचे जे काठ आहेत ते काढून घेतले. हे काठ नाही काढले तरी सुद्धा चालेल आणि त्रिकोणी आकारात हे ब्रेड मी कट करून घेतले. आता आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती ह्या ब्रेडच्या एका भागावर टाकायची आणि त्यावरती ब्रेडचा दुसरा भाग अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला ह्या बेसन पिठामध्ये चांगलं बुडवून घ्यायचं आहे. आपण बटाटा भजी कशी तळतो तशा पद्धतीने आपल्याला हे आता तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. जेव्हा आपण हे जे पॅटीस आहे किंवा हा जो पकोडा आहे हा तेलात टाकू, तेल कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हा जो पकोडा आहे हा चांगला तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे आपले ब्रेड पकोडे म्हणा किंवा pav vada म्हणा किंवा मग याला ब्रेड पॅटीसही म्हणू शकतात, हे तयार झाले.
इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि अगदी पातळ असे याचे आपल्याला स्लाइस चिरून घ्यायचे आहेत. कांदे जर खूप मोठे असतील तर तुम्ही हे उभे सुद्धा चिरू शकतात. इथे मी मध्यम आकाराचे कांदे घेते म्हणून असे आडवे चिरून घेते. तर हे पहा, इथे मी हे सगळे कांदे आता चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला थोडेसे हाताने असे मोकळे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला भजींसाठी मीठ लागणार आहे तेवढं सगळं मीठ मी इथे कांद्यांमध्ये टाकून घेतलं आहे आणि हे मीठ आता ह्या कांद्यांना चांगलं चोळून घ्यायचं आहे. हे मीठ जसं आपण ह्या कांद्यांना चोळत जातो तर तसं कांदा मॉइश्चर रिलीज करायला लागतो, पाणी या कांद्याला सुटायला लागतं. तर तेवढ्याच पाण्यात आपल्याला हे जे भजींचं पीठ आहे हे भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एक्स्ट्रा पाणी वापरण्याची अजिबात गरज पडत नाही.
तर आता 2-3 मिनटं फक्त मी हे जे कांदा आहे हा छान चोळून घेतला आहे, म्हणजे हे जे मीठ कांद्याला लागलं त्यामुळे कांद्यातून छान पाणी आता बाहेर आलेलं आहे. कांद्यामध्ये इथे मी अर्धा चमचा ओवा टाकून घेतला आहे आणि त्यासोबतच अर्धा ते पाऊण चमचा मी बॅडगी लाल तिखट टाकून घेतलं आहे. बॅडगी लाल तिखटऐवजी तुम्ही घरचंही तिखट वापरू शकतात, पण बॅडगी तिखटामुळे भजींना रंग खूप छान येतो. आता हे तिखट आणि ओवासुद्धा आपल्याला या कांद्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेते. हे एकजीव करत असतानाच कांदा चांगला चोळत जायचा, म्हणजे त्याचे जे सगळे पदर आहेत ते व्यवस्थित वेगवेगळे होत जातात. तर हे पहा, इथे हे सगळं आता मिश्रण तयार झालं आहे. याच्यात आता आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, जी आपली घरातली वाटी असते त्यातल्या मोठ्या वाटीचा जो आकार असतो तेवढं मी बेसन पीठ घेतलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करत ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, एकदम टाकायचं नाही, जशी आवश्यकता वाटेल तसं टाकत जायचं, कारण आपण कांदे किती मोठे किंवा छोटे घेतले त्याच्यावरती बेसन पिठाचं प्रमाण अवलंबून असेल. तर आता मी थोडं थोडं करत हे बेसन पीठ ह्या कांद्यामध्ये टाकत जाते आणि हे पहा अशा प्रकारे एकजीव करत जायचं. कांद्याला जे पाणी सुटलं आहे त्यातच हे बेसन पीठ व्यवस्थित भिजलं जातं, आपल्याला वरून पाणी वापरण्याची गरज पडत नाही. तर आता हे पहा, हे मी बेसन पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. आता जेवढं बेसन पीठ शिल्लक होतं ते सगळं मी इथे ह्या कांद्यामध्ये टाकून घेतलं आहे. हे एक अशी मध्यम आकाराची किंवा थोडीशी मोठी जी आपली घरातली वाटी असते तिचा मी इथे वापर केलेला आहे. आणि एक वाटी बेसन पीठ इथे 5 जे कांदे होते त्याच्यासाठी मला अगदी व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे आपल्याला असं ठेवायचं आहे. अगदी आपण नेहमीच्या भजींसाठी बॅटर बनवतो तसं बॅटर आपल्याला बनवायचं नाही आहे, असं थोडंसं कोरडं असं हे मिश्रण ठेवायचं आहे. तर आता आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालं आहे. तर भजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपण बॅटरमध्ये सोडा टाकलेला नाही आहे, त्यामुळे इथे मी 1 चमचा हे गरम तेल टाकून घेते, ज्यामुळे भजी कुरकुरीत होईल. सोडासुद्धा तुम्ही टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्ही खात असाल तर. आता भजी बनवण्यासाठी जवळच एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन ठेवायचं, पाणी बोटांना लावायचं आणि इथे आपण हे जे कांदा आहे याचं बॅटर घ्यायचं. हे बॅटर बोटांवरती असं पसरून घ्यायचं आणि पसरून आपल्याला ही भजी सोडायची आहे. गोल भजी सोडायची नाही, नाहीतर मग जे कांदा भजीचा जो आकार असतो तो येत नाही आणि टेक्स्चरसुद्धा सुंदर असं दिसत नाही. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी तेलात हे भजे सोडून घेतलेत. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत हे छान तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये आपण भजी सोडली की नंतर गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम करायची. आणि आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे भजे आहेत हे साधारण 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचे आहेत. म्हणजे एक बॅच तळायला साधारण 2 ते 2.5 मिनटं लागतात.
आणि अगदी छान खरपूस असे हे भजे तळले जातील तोपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे भजे आहेत हे छान आता तळून झालेले आहेत. याचा रंग सुद्धा किती सुंदर लालसर असा आलाय, कारण आपण बॅडगी तिखट याच्यात वापरलंय. आता हे भजे मी बाजूला काढून घेते. भजी काढण्यासाठी अशा जाळीचा एक वापर करायचा आहे, ज्यामुळे भजी छान कुरकुरीतच राहते. जर भजी आपण ताटात किंवा एखाद्या पेपरवरती काढली तर ती थोड्या वेळाने मऊ पडायला लागते. जाळीत काढा म्हणजे बऱ्याच वेळपर्यंत भजी कुरकुरीत राहील. तर मग ही होती आपली आजची कांदा भजीची रेसिपी. छान पावसाळा सुरू झाला आहे तर एकदा तरी ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा.
इथे मी 1 वाटी बेसन घेतलंय. बेसन पिठामध्ये चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. त्यानंतर 1 चमचा ओवा अशा पद्धतीने हातावरती क्रश करून ह्या बेसन पिठात टाकून घ्यायचे आहे. आता पाव चमचा हळद इथे मी टाकून घेतलेली आहे. 1 चमचा आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचंय. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय, जेणेकरून हे सगळे जे मसाले आहेत किंवा तेल आहे हे बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. अशा पद्धतीने हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं, जशी आवश्यकता असेल तसं पाणी टाकायचं आणि त्यानंतर ह्या पद्धतीने हे सगळं एकजीव करत जायचं. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, अगदी सॉफ्ट आणि प्लेन असं बॅटर आपल्याला बनवायचंय. हे बॅटर खूप जास्त पातळ असायला नको, थोडंसं घट्ट बॅटर बनवायचंय, जेणेकरून वडा छान क्रिस्पी होईल. या बॅटरमध्ये वाटत असेल तर आपण तांदळाचं पीठही ॲड करू शकतो. बॅटर तयार झालंय ते आपण बाजूला ठेवू आणि आता सारण बनवून घेऊ. तर बटाट्या वड्याचं सारण बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी 2 छोटे चमचे तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय. त्यानंतर याच्यात थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की मग याच्यात जिरं टाकून घ्यायचंय आणि जिरं सुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायचंय. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला याच्यात कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. साधारण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं इथे मी घेतलेली आहेत आणि सोबतच 8 ते 10 पुदिन्याची पानं अशा पद्धतीने चिरून घेतली आणि ते सुद्धा या फोडणीमध्ये मी टाकून घेतलेले आहेत. आता इथे मी हे वाटण टाकून घेते. तर ह्या वाटणामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर हे मी मिक्सरमधून वाटून घेतलं होतं. हे वाटण सुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. तर ह्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस. तुम्हाला जर हा वडा जास्त स्पायसी हवा असेल तर इथे लाल तिखट सुद्धा ॲड करू शकतात.
आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर उकडून घेतलेले 3 ते 4 बटाटे मी इथे कुस्करून टाकून घेतलेले आहेत. बटाटे टाकून घेतल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आणि एक 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचंय. अशा पद्धतीने हे सारण छान एकजीव झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड झाल्यानंतर या सारणाचे अशा पद्धतीने छोटे छोटे गोलाकार गोळे तयार करून घ्यायचे. वडा आपल्याला किती मोठा हवा आहे त्या अंदाजाने आपण हे गोळे तयार करू शकतो. हे गोळे जसे मी गोल बनवले त्याच पद्धतीने तुम्ही थोडे चपटे गोळे सुद्धा बनवू शकता. आता बटाटा वड्यासाठीचे गोळे तयार झालेत. आता आपण याचे वडे तळून घेऊ. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचंय आणि त्यानंतर तेल गरम होतंय तोपर्यंत आपण जे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्याच्यात अगदी एक चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पुन्हा आवश्यकता वाटत असेल तर इथे थोडंसं पाणी आपण ऍड करू शकतो. हे बघा, कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने पाहिजे. खूप जास्त हे मिश्रण पातळ नको आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नको. आता आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलंय किंवा बटाट्याचे जे बॉल्स बनवून घेतले ते या पिठामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हातानेच किंवा मग तुम्ही चमच्याचाही उपयोग करू शकता, तेलामध्ये सोडायचे. तेलामध्ये हे वडे टाकल्यानंतर लगेचच पलटण्याची घाई करायची नाही. याला आधी एका बाजूने थोडंसं व्यवस्थित तळून घ्यायचं आणि मगच हे वडे आपल्याला पलटून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हे वडे तळून घेते. आपण बॅटर खूप जास्त पातळ बनवलेलं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर आहे, त्यामुळे मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळायचे असतात, नाहीतर मग हे वडे आतून थोडेसे कच्चे राहतात. अशा पद्धतीने हे वडे मी छान तळून घेतलेले आहेत. आता वडे काढताना अशा पद्धतीने चाळणीवरती ते काढायचे, म्हणजे ते छान क्रिस्पी राहतात. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी जे मी बॅटर बनवलेलं होतं बेसन पिठाचं, त्याच बॅटरच्या अशा पद्धतीने शेव किंवा भजे मी इथे तेलामध्ये सोडून घेतले. हे भजे सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे बटाटा वड्यासाठीची चटणी बनवण्यासाठी. आणि सगळ्या ठिकाणी जेव्हाही आपण batata vada घेतो तर तिथे अशाच पद्धतीची चटणी बनवली जाते. तर आता हे मी बाजूला काढून घेतलंय. आता ह्याच तेलामध्ये मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सालीसकटच तळून घेते आणि सोबतच 4-5 हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेते, ज्या आपल्याला बटाट्या वड्यांसोबत खाता येतील. हे बघा, हे सगळं छान तळून झालेलं आहे. हे मी आता बाजूला काढून घेतलंय. मिरच्यांवरती नंतर आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता तळून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण जे भजे तळून घेतलेले होते ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे.
1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार याच्यात लाल तिखट टाकून घ्यायचंय. शक्यतो काश्मीरी लाल तिखट वापरायचं. चवीपुरता मीठ टाकायचं, पण लक्षात असू द्या भजींमध्ये सुद्धा मीठ असेल. आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. हे बघा, अगदी vada pav साठी जी गाडीवर मिळते तशा पद्धतीची चटणी इथे तयार झालेली आहे. आता इथे मी पाव घेतलाय आणि पाव मधोमध अशा पद्धतीने कट करून घेतलाय. आता याच्यावरती आपण जे चटणी बनवून घेतलेली आहे ती मी टाकून घेतली आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर जी सँडविचसाठी हिरवी चटणी वापरली जाते ती चटणी सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा गोड आंबट चटणी सुद्धा आवडत असेल तर इथे तुम्ही टाकू शकता. आता चटणी टाकल्यानंतर त्याच्यावरती आपण जो वडा तळून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला महाराष्ट्राचा सगळ्यांना आवडणारा असा vada pav तयार झाला.
मी हे काही बटाटे घेतलेत आणि ते ह्याप्रमाणे मधोमध कट करून घेतलेत. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये मी हे बटाटे ठेवून घेतलेत. आता जसं आपण वरण भाताचा कुकर लावतो त्याप्रमाणे आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे. तर कुकरमध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलंय आणि त्याच्यात हा बटाटे ठेवलेला डबा ठेवून दिलाय. बटाटे ठेवलेल्या डब्यात आपल्याला पाणी टाकायची गरज नाहीये. तर आता मध्यम गॅसवरती 5-6 शिट्ट्या घेऊन मी हे बटाटे उकडून घेतले. तुम्ही बघू शकता बटाटे अगदी व्यवस्थित उकडले गेले. हे थंड झाले की मग याची साल काढून घ्यायची आहे. मी आता ह्या सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेतलंय आणि ते हाताने व्यवस्थित कुस्करून घेते. आता आपण साठी वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडंसं आलं घेतलंय. ते ह्याप्रमाणे मी ठेचून घेतलंय. आता एका कढईत थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. खूप जास्त तेलाची गरज नाहीये, अगदी 1 ते 2 टेबलस्पून तेल पुरे होतं. तेल कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय आणि जिरं तडतडल्यावर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता आपण जे वाटण बनवून घेतलंय ते वाटण मी ह्या तेलात टाकून घेतलंय आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्हाला जर batata vada खूप जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. थोडेसं धणे पावडर टाकून घेतली आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलंय. थोडासा हिंग मी इथे टाकून घेतलाय आणि हे आता व्यवस्थित परतून घेते. आता हे सगळे मसाले परतले गेले की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर मग हा बटाटा आपण या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकून घेतलेली आहे आणि आता चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलंय. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिनाचे पानही तुम्ही इथे 2-3 ॲड करू शकता, त्यामुळे ही बटाटा वड्याला खूप छान चव येते. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते.
याप्रमाणे हातानेच हे मिक्स करून घ्यायचं. फक्त बघायचं की ते थोडंसं थंड व्हायला पाहिजे. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता batata vada बनवण्यासाठी इथे मी या सारणाचे गोळे तयार करून घेते. तर एक छोटा बॉल असतो त्या आकाराचे मी गोळे इथे तयार करून घेते, किंवा मग आपण चपाती बनवताना जेवढा पिठाचा गोळा घेतो त्या अंदाजाने किंवा त्या मापाचा गोळा आपण याचा बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक झालेला आहे. आता मी बाकीचे पण सगळे हे बटाट्याचे किंवा या सारणाचे गोळे तयार करून घेते. तर आता batata vada बनवण्यासाठीचे हे गोळे इथे तयार आहेत. आता आपण बॅटर बनवून घेऊ. तर बॅटर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलंय. त्याच्यात पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर म्हणजे चुटकीभर फक्त आपल्याला याच्यात खाता सोडा टाकायचा आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर जसं आपण भजींसाठी बॅटर बनवतो त्यापेक्षा थोडंसं किंचित पातळ असं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. भजींचं पीठ असतं अगदी तसंच बॅटर बनवलं तरीही चालेल. मी त्यापेक्षा थोडंसं पातळ बॅटर इथे बनवून घेतलंय. तुम्ही कन्सिस्टन्सी इथे बघू शकता. ह्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण वडे तळून घेऊ. तर त्यासाठी आपण जे बटाट्याच्या सारणाचा गोळा तयार करून घेतलाय तो गोळा मी इथे या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये ह्याप्रमाणे बुडवून घेतलाय आणि सगळ्या बाजूने हे बॅटर त्या गोळ्याला लागेल ह्याप्रमाणे तो कव्हर करून घेतलाय. आता चमच्यानेच हा batata vada आपल्याला गरम तेलात सोडायचा आहे. मध्यम गॅसवरती हा batata vada छान तळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता की ह्याप्रमाणे आता मध्यम गॅसवरती मी हा batata vada तळून घेते. अशा पद्धतीने हा एक batata vada इथे तळून झालेला आहे. आता ह्याच प्रकारे मी बाकी उरलेले सगळे बटाटे वडे इथे तळून घेते. हाच वडा वापरून आपण vada pav ही बनवू शकतो. तर मग अशा पद्धतीने आपला batata vada इथे तयार झाला आहे.
इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. ते अशा पद्धतीने अगदी बारीक त्याचे काप करून घ्यायचे. आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. यासोबतच तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठही ॲड करू शकता. पाव चमचा हळद, चवीपुरता मीठ टाकून घेतलं. अर्धा चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. थोडंसं ओवा टाकून घेतलं आहे आणि 2-3 चमचे कोथिंबीर टाकून घेतली बारीक चिरून. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम खूप जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करत जायचं आहे. आता ह्या स्टेजलाच तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडासुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे सोडा टाकलेला नाही आहे. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, रनिंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे मी बटाट्याचं एक काप घेतला, तो या बॅटरमध्ये व्यवस्थित घोळून घेतला. त्यानंतर अशा प्रकारे चमच्याने घेऊन आपल्याला याची भजी तळून घ्यायचे. भजी तळण्यासाठी तेल आधी कडकडीत गरम करायचं, त्यात हे बटाट्याचे काप बॅटरमध्ये घोळून मग ह्या तेलात टाकायचे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती या भज्या चांगल्या खरपूस असे तळून घ्यायचे. तर इथे मी सुरुवातीला हे दोनच बटाट्याचे काप टाकून ह्या भज्या तळून दाखवते. तर हे पहा, अशा प्रकारे ह्या भज्या चांगले सोनेरी होतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकतायत आपले हे छान खरपूस असे बटाट्याच्या भज्या इथे तळून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे मी बाकी सगळ्या भज्या तळून घेतल्या आहेत.